नमस्कार, मी सुहास पवार, MEN मराठी चोवीस तासमध्ये आपले स्वागत. सर्व सामान्यांचा विश्वास MEN मराठी चोवीस तास. आमच्या MEN मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. advocate आदित्य मानेंवर जीवघेणा हल्ला, अंगावर चढवली भरधाव कार, C C T V footage आले समोर. आरोपींवर MCOCA अंतर्गत कारवाईची वकील संघाची मागणी. सविस्तर वृत्त. पुसद येथील वकील advocate आदित्य माधवराव माने यांच्या अंगावर भरधाव गाडी चढविली, नंतर लोखंडी रॉड डोक्यात मारल्याने माने गंभीर जखमी झाले होते. ही घटना दिनांक एकोणीस मेच्या रात्री दहा वाजताच्या दरम्यान पुसदमध्ये घडली. गंभीर जखमी advocate माने हे एकोणचाळीस वर्षाचे असून तलाव लेआउट पुसद येथे राहतात. या प्रकरणी पुसद शहर पोलिसांनी डॉक्टर आशिष भानुप्रकाश कदम वय चाळीस वर्ष राहणार तलाव लेआउट पुसद व भूषण यशवंत माळोदे वय पस्तीस वर्षे राहणार इटावा वार्ड पुसद या दोघांना ताब्यात घेतले आहे. advocate माने यांनी आशिष विरुद्ध अनेक प्रकरणात वकीलपत्र घेतले आहे. न्यायालयात आशिष नेहमीच advocate मानेंकडे रागात बघत होता असे म्हटले जाते. सोमवार दिनांक एकोणीस मेला रात्री जेवणानंतर advocate माने आपल्या कुत्र्यासह फिरायला निघाले होते. त्यावेळी आशिषची काळ्या रंगाची कार उभी होती. तेथे advocate शिवाजी खराटे, शिवराज सर्जेराव पाटील आणि एक अनोळखी व्यक्ती असे उभे होते. advocate खराटे व पाटील ओळखीचे असल्याने त्यांनी advocate मानेंना आवाज दिला. तेव्हा आशिषने मानेंना शिवीगाळ करत माझ्या विरुद्ध केसेस घेण्याची तुझी हिंमत कशी झाली असे म्हणत आशिष आणि त्याचा सहकारी कारमध्ये बसून भरधाव गाडी मानेंवर चढवली. माने बॉयनटवर घासत गेले, परंतु समोर भिंत असल्याने गाडी थांबवली. जीव वाचविण्यासाठी माने कॉन्व्हेंटच्या मागच्या बाजूस पळाले. त्या ठिकाणी नाली असल्याने गाडी थांबविली. आशिषने उतरून माने यांच्या डोक्यावर लोखंडी रॉड मारल्याने माने गंभीर जखमी झाले. advocate खराटे व पाटील यांनी मानेंची सुटका केली व तात्काळ शहर पोलीस स्टेशन गाठले. माने यांना दवाखान्यात भरती केले असून उपचार सुरू आहेत. सध्या मानेंची प्रकृती स्थिर असल्याचे समजते.
या प्रकरणी पोलिसांना सदर घटनेचे C C T V footage मिळाले असून डॉक्टर आशिष भानुप्रकाश कदम व भूषण यशवंत माळोदे यांच्यावर भारतीय न्यायसंहितेच्या कलम एकशे नऊ एक, एकशे अठरा एक, दोनशे शहाण्णव तीन पाच अन्वये गुन्हा नोंद करून दोघांनाही ताब्यात घेतल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे यांनी माहिती दिली आहे. तर ह्या बाबतीत वकील संघाने उपविभागीय अधिकारी पुसद, उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद, पोलीस निरीक्षक पुसद शहर यांना निवेदन दिले असून आरोपींविरुद्ध MCOCA अंतर्गत कठोर कारवाईची मागणी केली आहे. तसेच वकील संघाने वकील संरक्षण कायद्याची लवकरात लवकर शासनाने अंमलबजावणी करावी अशीही मागणी या निवेदनात करण्यात आल्याची माहिती advocate वनिता पवार यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे.
मी अध्यक्ष पुसद बार असोसिएशन च्या वतीने आम्ही इथे सर्वजण आमचे कलिग, आमचे बंधू advocate श्री आदित्य माने साहेबांवर काल प्राणघातक हल्ला झाला व त्याच्या निषेध करण्याकरिता, त्याचप्रमाणे ज्यांनी advocate आदित्य माने साहेबांवर हल्ला केला त्यांच्यावर कडक कार्यवाही व्हावी याचे निवेदन उपविभागीय अधिकारी साहेब पुसद तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब पुसद, त्याचप्रमाणे ठाणेदार साहेब पुसद शहर यांना निवेदन देण्याकरिता जमलो आहोत. आम्ही आता उपविभागीय अधिकारी साहेब पुसद यांना निवेदन दिलं आणि त्यांनीही आम्हाला आश्वासित केलेलं आहे की ज्यांनी advocate आदित्य माधवराव माने त्यांच्यावर भ्याड हल्ला केला आहे त्यांच्या विरुद्ध कडक कार्यवाही करण्याकरिता आम्ही तसे प्रयत्न करू. त्याचप्रमाणे सगळीकडे जेव्हा आपण पाहतो तेव्हा वेगवेगळ्या ठिकाणी वकिलांवर अशा प्रकारचे भ्याड हल्ले होत आहेत, त्यांना प्रतिबंध बसावा आणि हे हल्ला करणाऱ्यांवर कडक कार्यवाही व्हावी आणि वकिलांना काम करताना संरक्षण मिळावे याकरिता राज्य शासनाने वकील संरक्षण कायदा पारित करावा याकरिताही पाठपुरावा करण्याकरिता आम्ही उपविभागीय अधिकारी साहेब पुसद यांच्याकडे विनंती केलेली आहे. तसं त्यांनी आम्हाला ठराव पाठवण्याचे, सरकारकडे ठराव पाठवण्याचे आश्वासित केले आहे. सदर घटना ही अतिशय भ्याड असून आमच्या एका वकील बांधवावर असा जीवघेणा हल्ला केला आहे. त्या हल्ल्याचा मी व्यक्तिशः तसेच आमच्या पुसद बार असोसिएशनतर्फे जाहीर निषेध करते. धन्यवाद.